Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क कढईमध्ये वेणी टाकून अतिशय वेगळी अशी मी तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे, जेणेकरून आता कोणत्याही गुरुवारी ना तुम्ही वेणी आणली ना देवीसाठी तर कधीच टाकून देणार नाही. आपण खूपदा ती वेणी देवीला लावण्या लावल्यानंतर ना आपण वापरतो, आपल्या केसात लावतो आणि नंतर ना मग पाण्यात वगैरे सोडून देतो. तर असं न करता तुम्हाला अगदी छान असा मी याचा उपाय सांगणार आहे. तुम्ही दर गुरुवारी वेणी आणाल ना तर हा उपाय नक्कीच कराल. त्यामुळे काय होईल, घरात याचा उपयोगसुद्धा होईल आणि वेणी आपल्याला पाण्यातसुद्धा सोडावी लागणार नाही. अगदी छान असा उपयोग आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी तरी दर गुरुवारी वेणी आणल्यानंतर हा उपयोग नक्कीच करणार आहे. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की तुमचं एक एक सबस्क्राईब हे नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं असतं. आता पाहू शकता इथे आपण वेणी घेतलेली आहे. वेणी इथे आपण वापरल्यानंतर ना मग पाण्यात वगैरे न सोडून देताना त्याचा नक्कीच असा वापर करून पहा. आता वेणी आपल्याला इथे सोडून घ्यायची आहे. पाहू शकता कैचीने वगैरे तुम्ही ह्याचा धागा जो आहे ना तो कट करू शकता आणि तारामधून ही वेणी अगदी सहज पद्धतीने रिकामी होते. सुरीचा वापर करा किंवा मग कैचीचा सुद्धा वापर करू शकता. आणि बघा सगळ्या ज्या पाकळ्या आहेत ना किंवा सगळी जी फुलं आहेत ना ती आपल्याला काढून घ्यायची आहेत. अखंड फुलं निघाली नाही ना तरी चालतील, पाकळ्या पाकळ्या झाल्या तरीसुद्धा चालतील. आणि जर धागा खूप जास्त कडक वगैरे असेल किंवा तुम्हाला काढता येत नसेल ना तर अशा पद्धतीने तुम्ही खेचून काढलं ना तरीसुद्धा अगदी सहज पद्धतीने जी फुलं किंवा जी पानं आहेत ना ती निघतात. आता सगळी वेणी इथे मी अशाच पद्धतीने रिकामी करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर इथे पाहू शकता आपली सगळी जी वेणी आहेत ना त्याची फुलं सगळी काढून झालेली आहेत. आता जे त्याच्या जी प्लास्टिकचे जे चमकीचे कागद असतात ना ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत याच्यातून. बघा अगदी सगळे कागद काढून घ्या, एकही कागद आपल्याला यामध्ये ठेवायचा नाही. नक्कीच एकदा हा वापर करून पहा आणि हा व्हिडिओ ना तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा, कारण की ते सुद्धा नक्कीच घरामध्ये घट वगैरे बसवत असतील ना तर त्यांच्या घरामध्ये सुद्धा देवीची वेणी असेल आणि ते सुद्धा जर पाण्यात टाकत असतील तर नक्कीच त्यांनासुद्धा हा उपाय सांगा, कारण की ते सुद्धा इथून पुढे वेणी कधीच पाण्यामध्ये टाकणार नाही. आता बघा जी पानं वगैरे आपण वापरतो ना देवीसाठी तीसुद्धा आपल्याला इथे घ्यायचं आहे. म्हणजे कोणतीही फुलं असू दे, पानं असू दे किंवा मग जर रोज तुम्ही देवांसाठी हार वगैरे वापरत असाल, फुलं वापरत असाल ना त्याचासुद्धा तुम्ही असा वापर करू शकता. आता बघा सगळी फुलं इथे मी रिकामी करून घेतलेली आहेत. तोपर्यंत बघा कढई ठेवली आहे. आता जर फुलं थोडी असतील ना तर तुम्ही कढईचा वापर करा, पण इथे माझ्याकडे बघा अख्खी वेणीची फुलं काढलेली आहेत आणि बाकी पानंसुद्धा मी इथे थोडीफार घेतलेली आहेत, त्यामुळे इथे मी तव्याचा वापर केलेला आहे. पण जर तुम्ही रोजच्या वापरात जर देवांना फुलं वगैरे वाहत असाल थोडीफार तर तिथे तुम्ही कढईचा वापर करू शकता. आता तवा आपल्याला छान असा कडकडीत तापून घ्यायचा आहे.
पाहू शकता तवा एकदम कडकडीत वगैरे तापलेला आहे. आता तुम्हाला इथे नक्कीच वाटलं असेल की आपण धूप वगैरे करतोय, तर असं अजिबातच नाही. आपण धूप वगैरे काही करत नाही. अगदी झटपट असा उपाय आहे, अगदी पाच मिनिटात तयार होणार आहे. पण यामुळे ना तुमची खूप जास्त कामे सोपी होणार आहेत आणि खूप सारे पैसेसुद्धा वाचणार आहे आणि अतिशय छान असा याचा उपयोगसुद्धा होणार आहे. तर बघा आता गॅस मी इथे फास्ट ठेवलेला आहे. आता फास्ट गॅसवरतीच ही फुले आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहेत. आता फुले परतताना ना तुम्हाला सुरुवातीला थोडीशी ओलसर वाटतील, कारण की यातलं जे मॉइश्चर आहे ना ते गरम झाल्यामुळे बाहेर पडतं. त्यामुळे सुरुवातीला फुलं जी आहेत ना ती थोडीशी ओलसर वाटतील तुम्हाला. पण जसं जसं आपण परतत जाऊ किंवा मग हळूहळू ना ही फुलं कडक व्हायला सुरुवात होतात. बघा एक पाच ते सहा मिनटं लागू शकतात आपल्याला ही फुलं कडक होण्यासाठी. आता सुरुवातीला बघा तुम्हाला फुलं जी आहेत ना जास्त दिसत असतील, पण नंतर ना याचे जे सुकून ना अगदी थोडीशी होते. जरी तुमच्याकडे कढईभर किंवा मग खूप जास्त प्रमाणात फुलं असतील ना तरीसुद्धा हा उपयोग तुम्ही करू शकता. आता बघा जिथे जिथे फुलांचा असा गुच्छा वाटत असेल किंवा मग एक गठ्ठी वाटत असेल ना तिथे तिथे तुम्ही ही फुले सोडून घ्या अशा पद्धतीने, म्हणजे मग अगदी पटकनी कुरकुरीत व्हायला मदत होते. जर अगदी एक गठ्ठी असेल ना तर मग कुरकुरीत व्हायला टाईम लागतो आणि मग पटकनी फुलं सुकतसुद्धा नाहीत. आता एक पाच ते सहा मिनटं मी अशीच ही बारीक गॅसवरती मीडियम गॅसवरती ना फुलं परतून घेतलेली आहेत आणि पाहू शकता पानंसुद्धा अगदी छान कडक झालेली आहेत, कुरकुरीत झालेली आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला करून घ्यायची आहे, मऊसूत वगैरे राहिली नाही पाहिजे पानं. आणि इथे जी फुलं आहेत ना तीसुद्धा त्याची पानंसुद्धा अगदी बघा कुरकुरीत झालेली आहे. इथे मी तुम्हाला दाखवते बघा हातावरती चुरगळून, पाहू शकता अगदी छान अशी कुरकुरीत होतात ते पानं आणि त्याचा लगेच भुगा पडतो. जर तुम्हाला कळत नसेल कुरकुरीत झालीत की नाही की हातावरती थोडीशी चुरगळून पहा, त्याचा लगेच भुगा पडेल बघा. आता बघा आपली ही जी पानं आणि फुलं जी आहेत ना पाकळ्या त्या सगळ्या छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. आता इथे आपण गॅस बंद करायचा आहे आणि ही पानं थोडा वेळ थंड होऊन द्यायची आहेत, पाकळ्या आणि पानं. आणि एका प्लेटमध्ये बघा काढून घेणार आहे. इथे बघा प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे, तुम्ही वाटीमध्ये सुद्धा काढू शकता. फक्त आता ही फुलं आणि पानं आहेत ना ती थोडीशी थंड करून घ्या आणि मग नंतरच याचा आपल्याला वापर करायचा आहे. म्हणजे थंड झाली ना ती अगदी कुरकुरीत अजून होतात. आता इथे बघा मी एक तेजपत्ता घेतलेला आहे. आता जो तेजपत्ता आहे ना तो आपल्याला अशा पद्धतीने तुकडे करून घ्यायचा आहे. ही जर फुलं खूप जास्त प्रमाणात असतील ना तर तुम्ही एका डब्यामध्ये सुद्धा स्टोअर करू शकता. आणि संध्याकाळचं बघा एक मूठ तुम्हाला फक्त ही फुलं एखाद्या वाटीमध्ये घ्यायची आहेत. आपण खूपदा घरामध्ये मच्छर कॉईल लावतो, अगरबत्ती लावतो मच्छरांची, पण त्याने फारसा असा काही उपयोग होत नाही किंवा मग त्याने लहान मुलं जर असतील ना तर त्यांनासुद्धा खूप जास्त त्रास होतो. तर अगदी घरगुती पद्धतीने आपण याचा वापर करू शकतो या फुलांचा.
आणि अगदी छान पद्धतीने वापर तर होतोच आणि त्याचा जो सुगंध आहे ना फुलांचा तो सुद्धा अगदी घरभर पसरतो. तुम्ही एकदा करून पहा म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल, कारण की खूप छान असा सुगंध याचा बाहेर पडतो हे जाळल्यानंतर. दोन तीन कापराच्या वड्या इथे मी टाकलेल्या आहेत बघा चुरगळून. एखादी कापराची वडी तुम्हाला तशीसुद्धा ठेवायची आहे, म्हणजे अगदी छान पद्धतीने बघा हे पेटलं जातं. आणि जर तुम्हाला इथे गॅसचा वापर करायचा नसेल ना तर तुम्ही बाहेर उन्हामध्ये ही फुलं ठेवू शकता आणि उन्हामध्ये सुद्धा अगदी छान पद्धतीने ही फुलं वाळली जातात. खूप जास्त प्रमाणात फुलं असतील ना तर नक्कीच गॅसवरती किंवा कढईमध्ये वगैरे न परतताना तुम्ही उन्हामध्ये एखाद्या प्लास्टिकच्या पेपरवरती ठेवा आणि अगदी छान पद्धतीने वाळून घ्या आणि स्टोअर करून तुम्ही ही फुलं ठेवू शकता. आणि अगदी संध्याकाळच्या वेळेमध्ये ना हे छान अशा पद्धतीने तुम्ही पेटवू शकता. नक्कीच एकदा याचा असा वापर करून पहा, तुम्हाला नक्कीच याचा छान असा उपयोग भेटणार आहे किंवा याचा फायदासुद्धा छान असा भेटणार आहे. आणि हे पेटवल्यानंतर ना याचा उपयोग झाल्यानंतर ना मला कमेंट करूनसुद्धा सांगा तुम्हाला ही आयडिया कशी वाटली ती. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.